आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत अशी मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आपण आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर इथं मध्यम आकाराचा एक मी मुळा घेतलेला आहे, जो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका एका मुळ्याचे 2 पीस करून घेतलेले आहेत आणि मुळा आपल्याला वरतून मुळ्याची जी वरची साल असते ती साल अगोदर आपल्याला काढून घ्यायची आहे. तर दोन्ही पीसेसची मी इथं साल काढून घेतलेली आहे. तर आता हा मुळा आपल्याला जसं नॉर्मली आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटा कट करून घेतो त्या पद्धतीने मध्यम आकाराच्या पीसमध्ये चौकोपरी असा इथं मुळा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं मुळा कट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. मुळ्याचे पीस खूप जास्त मोठे नाही, खूप जास्त लहान नाही, मध्यम असे पीस कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्व मुळा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीची पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी मुळा कट केलेला आहे. गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा, 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि सोबतच जो कट करून घेतलेला मुळा होता तो मुळा टाकून घ्यायचा. आता मुळा छान 5-6 मिनिट तुम्हाला लो टू मिडियम गॅसवर लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे, कारण मुळ्यामध्ये पाणी खूप जास्त असतं. जोपर्यंत पूर्ण पाणी मुळ्याचं सुकत नाही तोपर्यंत तुम्हाला छान खरपूस असा तव्यावर मुळा भाजून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्याचाच वापर केला तरी चालेल. तर आजचा ठेचा मी हा लोखंडी तव्यावरच करत आहे. टेस्ट वगैरे मस्त येते आणि लोखंडी तव्यावर मिरच्या मुळा वगैरे खूप खरपूस छान भाजतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मुळ्याचा कलर चेंज झालेला आहे. मुळ्याचा कलर चेंज झाल्यानंतरच आता आपण इथं हिरव्या मिरच्या आणि लसूण घालून घेणार आहोत. आता 10-15 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ठेचा तुम्हाला तिखट किती करायचा आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं मिरच्या ॲड केल्या तरी चालतील. तर आता मिरच्या वगैरे छान आपल्या मस्त भाजून झालेल्या आहेत. तर आता हा मुळा, मिरच्या आणि लसूण भाजलेला काढून घ्यायचा आहे आणि नंतर या ठेच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे देखील ॲड करायचेत, म्हणून शेंगदाणे देखील भाजून घ्यायचेत. पण शेंगदाणे इतके झटपट भाजतात तर मुळा आणि मिरचीला भाजायला वेळ लागतो आणि मिरचीपेक्षा मुळ्याला भाजायला वेळ लागतो, म्हणून पर्सनली पहिला मुळा आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा, नंतर मिरची टाकून भाजून घ्यायची आणि शेंगदाणे त्याच्यासोबत व्यवस्थित भाजले जात नाही, शेवटला टाकले तर भाजत नाहीत, सुरुवातीला टाकून घेतले तर करपतीत, म्हणून अगोदर मुळा, मिरची आणि लसूण भाजून घ्यायचा. नंतर त्याच तव्यावर आता आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. मस्त छान खरपूस लाल रंगावर शेंगदाणे देखील आता आपण इथं भाजून घेऊयात. तर इथं आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. भाजलेले शेंगदाणे देखील आता आपण काढून घेऊ. आणि आता जी मिरची मुळा वगैरे आपण भाजून ठेवलेला आहे त्याच्यामध्येच आता आपल्याला हे भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत.
तर आता इथं मुळा वगैरे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आणि ह्या सर्व जिन्नस एकदम गरम गरम मिक्सरमध्ये फिरून नाही घ्यायच्या, हलक्या थंड करून घ्यायच्या आणि नंतरच आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मिक्सरमध्ये ह्या सर्व जिन्नस छान फिरून घ्यायच्या. आणि तुमच्याकडे जर उकळा असेल तर हा ठेचा उकळामध्ये कुटला तर आणखीनच भारी मस्त टेस्ट येते. ते दगडाचं उकळं असतं ना, ते उकळं जर तुमच्याकडं असेल तर त्या उकळामध्ये हा ठेचा कुटल्यावर आणखीनच भारी लागतो. पण आजकाल सर्वांच्या घरात काय उकळं वगैरे नाहीत, म्हणून डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. तर मी आज ठेचा हा मिक्सरमध्येच फिरून घेतलेला होता. परत आता आपण तव्यावर चमच्याभर तेल गरम करून घेणार आहोत आणि जो आपण तयार केलेला ठेचा होता तो तव्यावर टाकून छान 2-4 मिनिट आपल्याला लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. म्हणजे ठेचा खायला खूप भारी लागतो आणि तिखट वगैरे लागत नाही. आणि तुम्ही मुळ्याची चटणी, मुळ्याची भाजी, मुळ्याचा पराठा किंवा मुळ्याचे आपण काप करून तव्यावर भाजतो या पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी मुळ्याच्या खाल्लेल्या असतील, पण माझी गॅरंटी आहे तुम्ही मुळ्याचा ठेचा कधीच खाल्लेला नसेल आणि मुळ्याचा ठेचा या पद्धतीने बनवला तर खूप भारी लागतो. आणि नॉर्मली घरात मुळ्याची भाजी सर्वजण आवडीने खात नाहीत आणि मुलं तर बिलकुलच खात नाहीत. ज्यावेळेस तुम्ही हा ठेचा तुमच्या घरी बनवताल त्यावेळेस तुमचे घरातले सर्व मेंबर आवडीने खातील, कारण वळखायला देखील येत नाही हा ठेचा मुळ्याचा बनवलेला आहे. टेस्ट एकच नंबर येते, झटपट बनवून तयार होतो. आणि आजच्या टाईम आज आता सध्या मार्केटमध्ये खूप फ्रेश मुळे येतात, तर या पद्धतीचा मुळ्याचा ठेचा तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा, तुम्हाला आवडेल, तुमच्या घरातल्या सर्वांना आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्हाला मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. हा ठेचा तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती कशासोबतही खा, खायला एक नंबर लागतो किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला तर एकच नंबर रेसिपी आहे. आणि आज तर मी दुसरी भाजी वगैरे काहीच केलं नव्हतं, आम्हाला लंच स्पेशल मी हीच मुळ्याचा ठेचा आणि सोबत मी बाजरीची भाकरी बनवलेली होती. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल बिलकुल विसरू नका.